6 जून रोजी बकरी ईद आहे आणि बकरी ईदाच्या नावाखाली महाराष्ट्रात कत्तलीसाठी गोवंशाची तस्करी जोरात सुरू आहे. त्यामुळे हिंदू संघटनांचे कार्यकर्ते आपला जीव धोक्यात घालून गोवंश वाचवण्यासाठी रात्रंदिवस काम करत आहे. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट तहसीलमधील पानमंगरूळ गावातून असाच एक प्रकार समोर आला आहे, जिथे बजरंग दलाच्या गोरक्षकांनी रविवारी आणि सोमवारच्या मध्यरात्री अक्कलकोट तहसीलमधील पानमंगरूळ गावात 25 गोवंशांची तस्करी रोखली. 7 वाहनांमध्ये भरून बेकायदेशीरपणे तस्करीसाठी नेले जात होते. सोमवारी सकाळी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि गोरक्षकांनी 25 गायींसह 7 वाहने पोलिसांना स्वाधीन केली. पोलिसांनी गोवंश तस्करांवर गुन्हा दाखल केला, परंतु राजकीय नेत्यांच्या दबावाखाली पोलिसांनी जप्त केलेली सर्व गोवंश शेतकऱ्याची असल्याचे सांगत गायी कसायाच्या ताब्यात दिल्या आणि कसायांवर कारवाई करण्याऐवजी 6 गोरक्षकांवर गुन्हा दाखल केला. गोवंशांनी भरलेल्या या मिनी ट्रकवर ख्वाजा गरीब नवाज हे नावही लिहिलेले होते. परंतु अशा प्रकरणांमध्ये वारंवार मतांसाठी लालची काही राजकीय नेते पोलिसांवर दबाव आणतात आणि पोलीसही राजकीय नेत्यांच्या दबावाखाली अशा प्रकरणांना दाबून टाकतात. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत सर्व हिंदू संघटनांमध्ये प्रचंड संताप आहे.